एकदा तिसरीचा मुलगा शाळेतून घरी आला आणि आपल्या वडिलांना म्हणाला, "पप्पा, आज शाळेत खूप मजा आली, खूप मस्ती केली." आणि मग त्याने आपल्या वडिलांना एक गोड प्रश्न विचारला आणि वडिलांनी त्याला आनंदाने त्या प्रश्नाचं उत्तर दिलं. तर तो प्रश्न असा होता की, तुम्ही लहान असताना शाळेत मजा येत होती का? वडील म्हणाले, पेनमध्ये शाई भरून घेण्यासाठी दुकानदाराच्या समोर रांगा लावलेली आमची पिढी. दुकानदार ही शाईचे थेंब मोजून पेनमध्ये टाकायचा. आधीच होल्डर उघडून ठेवायचे आणि रांगेत उभे राहायचे. कधी शाई हातावर सांडायची तर ती तशीच डोक्याला पुसायची. कधी शर्ट खराब व्हायचा तर कधी चड्डी. या रांगेतूनच आमच्या पिढीला सहनशील बनवलं. तो शाई मिळण्याचा आनंद भारीच होता. शाळेत तर काही बोलायची सोय नव्हती. कान धर, कोंबडा हो, बेंचवर उभे राहा, अंगठे धर, वर्गाबाहेर उभे राहा, अशा सगळ्या शिक्षा निमूटपणे हसत खेळत सहन केल्या. शिक्षकांच्या सपासप छड्या खाल्ल्या. यातूनही सहनशीलता वाढली. पण त्या शिक्षणाची गोडी पण न्यारीच होती. जुन्या कपड्यांची शिवून घेतलेली दप्तरे वापरलेली आमची पिढी. दप्तरे म्हणजे तरी काय हो, तर कापडाची पिशवी, फार तर काय त्यालाच आतून कंपॉस ठेवण्याची केलेला कप्पा. असं दप्तर आता पुन्हा भेटणे नाही. शाळेतून आल्यावर भिरकवायला मजाच यायची आणि आई खेळायला चाललो असं ओरडतच मजा यायची. वॉटर बॅग नावाचा प्रकार तर अस्तित्वातच नव्हता. सरळ जाऊन शाळेतील हौदाच्या नळाला तोंड लावून पाणी प्यायचे. हौद धुतलेला आहे का नाही, पाणी स्वच्छ आहे का नाही हा विचारच मनात नसायचा. पण पूर्ण ताण भागायची. शर्ट वर करून किंवा शर्टाच्या बाहीलाच तोंड पुसायचं. शाळेत पायी जाणारी आमची पिढी, सायकल म्हणजे चैन असणारा तो काळ. सायकल असली तरी सारखी सारखी चैन पडत तो काळ. ती चैन बसवायला नाकी नऊ यायचे आणि हाताबरोबर तोंडही काळे व्हायचे. काळे हात मातीने पुसायचे, लई भारी. जुन्या सायकलच्या खरेदी विक्रीचे व्यवहार जोरात चालायचे. कुणाची सायकल विक्रीला आहे का याचा शोध घ्यायचा. 10 वेळेस भेटून मध्यस्थीत टाकून घासाघीस करून मग किंमत ठरवायला जायची. अधूनमधून हाफ पॅन्डल व हळूहळू टांग मारायची, मगच नंतर डबल सीट. दहावीपर्यंत सगळ्या वर्गाला पुढच्या वर्गातील हुशार मुलं माहीत असायची. चांगल्या स्थितीतील पुस्तके कुणाकडे सापडतील याच 2-4 महिने आधी शोध घ्यायचा. ज्याच्याकडे पुस्तके असतील त्याच्याकडे चकरा मारल्या जायच्या आणि वशिला लावला जायचा. पुस्तके व्यवस्थित पाहिली जायची आणि मग त्यावर त्याची किंमत ठरवायची. शक्यतो निम्मे किमतीतच व्यवहार व्हायचा. पुस्तकं मिळाली की स्वर्ग दोन बोटावरच उरायचं. कवर घालायला झिंग असायची. जुन्या वह्या सगळ्या जपून ठेवल्या जायच्या. वह्या वापरतानाही जपूनच वापरल्या जायच्या. जास्तीत जास्त कोरी पाने ठेवली जायची.
सगळी कोरी पाने वेगळी काढायची आणि मग ती एकत्र केली जायची. पुन्हा नव्याने एकदा प्रेसवाल्याला शोधायचा आणि किमतीची घासाघीस करून वह्या बँडिंग करून आणायच्या. त्यासाठी 17 चकरा माराव्या लागायच्या. उद्या या, परवा या, अजून झाल्या नाहीत, नंतर या, असे बरेच दिवस जायचे. शेवटी एकदाच्या वह्या मिळाल्या की उड्या मारत मारत घरी यायचं. एखादी वही पाहिजेल असेल तर त्यासाठी आईकडून वशिला लावायचा. 10 वेळेस मागणी करावी लागायची. यातूनच नकार पचायला शिकलो आणि सहनशीलताही वाढली. वर्षभरात कपड्याचे 2 जोड मिळायचे. त्यातला एक जोड शाळेचा असायचा तर दुसऱ्यासाठी दिवाळी सणाची वाट बघावी लागायची. तोपर्यंत ठिगळं लावलेले शर्ट, चड्ड्या वापरल्या जायच्या. विशेष म्हणजे याचे कोणालाच काहीही वाटायचे नाही. दिवाळीचे कपडे मात्र जपून जपून वापरायचे. मागितले की हजर असं कुणालाच काही मिळायचे नाही. यातूनच नकार स्वीकारण्याची सवय लागली. बरं तर त्या काळातील पालकांच्या मानसिकतेनुसार उच्च आर्थिक परिस्थितीतील घरातील पोरांनाही अशीच वागणूक होती. त्यात गरीब श्रीमंत असा भेदभाव नव्हता. पोरांचे सगळे मित्र माहिती असायचे. कुठे जातो, काय करतो यावर नजर असायची. चुकला की पहिले कानफटात खायचे. उगाचच लाडे लाड लावायचे नाही. कामापुरते कौतुक असायचे. त्यामुळे पोराचे पाय जमिनीवरच राहायचे. मोठ्यांचा धाक होता, दडपण होते, मान सन्मान होता. पोरगं इकडं तिकडं दिसलं तर 10 जण विचारायचे, काय रे तू तू अमक्याचा ना, इकडे काय करतोस? उलट उत्तरे देण्याची बिशात नव्हती. भरपूर मार खाऊन झाल्यावर उपाशी झोपावे लागायचे. घरातील एखादी आजी, आत्या, मावशी गुपचूप ताट आणून प्रेमाने जेवण भरवायची. पोरगं मुसमुस रडत रडत एका हाताने डोळे पुसत पुसत 4 घास खायचा आणि तिच्याच कुशीत झोपायचा. दुसऱ्या दिवशी काल काय झालं हे विसरून पुन्हा आपल्या उद्योगाला लागायचा. आपण म्हणून तसे होईल असे नाही हे पोराच्या लक्षात यायचे. त्याच्यातच नकार पचवण्याची क्षमता आपोआपच निर्माण व्हायची. हे केलं तर ते देईल अशी कुणालाही प्रलोभवे नव्हती. ताटात जे वाढले ते गुपचूप खावे लागायचे. कोणाचेही नखरे चालत नव्हते, नाहीतर उपाशी झोपावे लागायचे हे माहीत होते. जगणं लुटूपुटूचं नव्हतं, खरं जगणं होतं. आभासी जग नव्हतं, जीवाभावाचे मित्र होते. अवस्था अपेक्षा नव्हत्या. कोणतेही स्वप्न पाहायची यात भान नव्हतं. पालकांनी पोराचा वकूब माहिती असायचा, त्यामुळे त्याच्याची अवस्था अपेक्षा नसायच्या. काळ बदलला आणि सगळं बदललं, पण जीवनाच्या कोऱ्या कागदावर उमटलेले ते शाईचे डाग मात्र अजूनही तसेच आहेत. ते काही पुसता म्हणता पुसले जात नाहीत. या निळ्या शाईने सहनशीलता दिली, उच्च भावितत्व दिलं, लढण्याचं बळ दिलं. आत्महत्याचा हा विचार ही आमच्या पिढीला मनाला ही शिकवताना आम्ही अपमान गिळायला वर्गात शिकलो. शाळेतला अपमान हा समाजात मानसिक तोल सांभाळायला शिकून गेला. म्हणून आमची पिढी म्हणते, कोरा कागद निळी शाई, आम्ही कुणाला भीत नाही दगड का माती. अनिल शिरवणेकर, पुणे या व्यक्तीने लिहिलेली ही कथा.